मी काय बोलू?
हे तुक बंजन. ए, गाणं लाव.
Video.
आता आम्ही नको.
माझ्याकडे टी शर्ट घेतलंस की काय? हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत नंदन, सुन लो मेरी पुकार. श्री राम
कोणत्या लाईव्हला जॉईन झाले आपल्या?
बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने श्री राम.
आपण नंतर बंद करू थोड्या वेळाने.
स्वप्न तुझी बहीण.
गाडी चालवत.
हे दुःख भंजन मारुती नंदन, मेरी पुकार, पवन सुत.
Welcome to
काच खाली कर पाहिजे.
हा, मस्त वाटतं वातावरण. हो, कसलं वाटतं ते त्याच्यामध्ये.
ओ हो हो हो. कोण देवरुखला येत आहे का? देवरुखला 50-50 रुपये, 50-50 रुपये में.
घे.
तेव्हा घेतोय.
डोक्यात बसव.
Like done. Like done. हे बघ कसला तुला फोटो एक कसला बसीन आहे. सुमित शिर्के ब्लॉग लाईव्हला जॉईन झाले. राम राम जीजू, गणपती बाप्पा मोरया. सुमित शिर्के ब्लॉग. इकडे मॅडम बसलेले आहेत आणि इकडे साहेब आहेत आणि आमच्या इकडे ऋषभ आहेत आणि इकडे आमचे बंधुराज. आम्ही चाललोय गावी. गावी चाललोय आम्ही. तुम्हाला मागचा हे दाखवतो, मागचा बघा.
काय मागता?
काय हे आपलं निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
आवाज कमीच करा आणि मी Video बंद करायला लागेल मला, नंतर मी कट करतो.
बस ना एवढं.
जुजू एक Dance होऊन जाऊ द्या. Dance करणार आम्ही नक्कीच, पण आता गाडीत आहे.
आता Dance च करणार.
<laughs> आता गाडीत आहे त्यामुळं Dance करायला जमत नाही. गावी गेलो की आम्ही डान्सची Video बनवणार आहे. एक लाईक करा. इकडे बघा बसलेत मागे. लाईव्हला जरा शेअर करा.
त्याच्यात गाण्याचा आवाज पण दाखवला.
दुसरं योगाचं पण आहे ना, डेली.
जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई.
ऋषभ कुठे चाललायस?
गावाला.
जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय
कशाला चाललायस? गणपती बघायला का?
गणपती बघायला.
जय विठ्ठल विठ्ठल
गणपती बघायला का? ओके. ताई बघा चष्मा बघू घालून.
पाहता लोचनी,
चष्मा काय घातला दिसत नाही काय?
आमच्या मेन आहेत, मेन युट्यूब चॅनलच्या मेन.
पाहता पाहता लोचनी, पाहता
लाईक करा बोल, लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
पाहता लोचनी,
एकच वाक्य दिलेलं, लाईक करा.
सुख झाले हो
हे आपल्यासाठी आता ते आपल्याला काय काय सुनवणार आहे.
चला
आज तू सुनाव.
हीच वर.
लाईक करा पटपट सर्वांनी. आम्ही चाललोय गावी गणपतीचा selection करायला.
ड्रायव्हरला दाखवा.
ड्रायव्हरला.
ड्रायव्हर गावी गेला, सगळं बरोबर.
जय जय विठ्ठल विठ्ठल. हे बघ इथे खेळतायत, इकडे दाखव.
किती दिवस सुट्टी काढली? सुट्टी काढली एक दिवस.
हे बघ सकाळ सकाळची व्यायाम.
हे इथे खेळताय.
इकडे बघा आपलं ग्राउंड आहे या साईडला.
बघा मस्त पैकी खेळताय ते. एक बॉल मला बघायचा आहे. पप्पा थांबा.
काय ग बाई. एक बॉल बघायचा.
आपला डीमार्ट रत्नागिरीचा, रत्नागिरीचा डीमार्ट बघा,
या पटकन. आले आले. ये षटकार चौकार.
रत्नागिरी डीमार्ट.
षटकार मारलाय.
सकाळचा मौसम बघा, मौसम
मौसम.
मौसम वातावरण, सकाळचं वातावरण.
मौसम
हिरवगार वातावरण.
पानवल रत्नागिरी पठार.
है बड़ा कातिल हो जाएगा तेरा मौसम है.
लाईव्ह आहे.
माझ्या मोबाईलचं हे कर ना, गाणी बंद कर जरा. मौसम है बड़ा
दोन दोन. ते हे ते काय ते काय.
चला मित्रांनो, लाईव्हला शेअर करा, लाईक करा.
ऋषभ होते बघा.
कोण म्हणजे दाखवता येतं हे समजत नाही.
सकाळचं वातावरण बघा. आता आपण पोचलोय कुवारबाव मध्ये. सकाळचा वातावरण बघा कसं मस्त आहे,
मस्त नाही म्हणत, मस्त.
मस्त आहे, मस्त.
हा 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 हवा
किती लागली.
कशाला?
हवा नाही येत.
काय?
हवा नाही येत.
हवा नाही येत.
येते.
हवा खातच पाहिजे. हवा खाणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
काय म्हणता हवा?
सकाळच लोक उठत आहेत लवकर नाही ना, 9-10 वाजता ना.
पुढे नाही हे काय आलं?
मुंबईला ना लवकर <clears throat> 3-4 वाजताच बाहेर,
पाणी आलं वाटतं नाही.
हा,
3-4 वाजताच बाहेर सकाळ सकाळी.
मुंबई गोवा आहे ना. गणपती selection करून कुठे करायला जात आहे? आमच्याच गावी चाललोय आम्ही, देवरुख.
तर गाव कुठे आहे?
हा, देवरुख तुळसणी मध्ये चाललोय आम्ही आमच्या गावी.
तुळसणी देवरुसा.
आणि मुंबई गोवा मार्ग आहे ना, मुंबई गोवा मार्गच आहे हा. आता आम्ही पोचलोय रत्नागिरी रेल्वे स्टेशनला, म्हणजे वरती हायवेला. इकडे बघा,
मौसम बड़ा कातिल
इकडे पाहू शकताय
हो जाएगा.
रत्नागिरी, ते पाहू शकताय. इकडे मागे बसले ते बघा.
पाऊस येतोय.
पाऊस आता पडणार आहे.
हे बघा आपलं
पावसाचं वातावरण दिसत आहे.
इकडे इंडियन ऑइल डिझेलच्या गाड्या वगैरे, पेट्रोल वगैरे भरतायत.
मस्तपैकी एक हवा
लवकर गेलो
भाईचा आवाज का नाही येत?
आता फोन सांगितलं ना, येतोय ना माझा.
भाईचा आवाज का नाही
हॅलो हॅलो,
भाईचा आवाजच नाही.
उठायला.
भाईचा
अरे का मी केला आहे.
मच्छी बिच्छी सकाळ सकाळ उघडलाय बाय.
हा ड्रायव्हर ना, आपण पोहोचलोय खेडशीला,
मच्छी आता कुठे?
खेडशी ना बाई, कारवांची वाडी.
कारवांची वाडी काय, कारवांच्या वाडीला पोहोचलो आपण. इथे पाहू शकताय आपले बैलांचा कलप आहे इथे.
कारवंटवाडीच्या हायवेला आलोय आणि
इथे मित्र
इथे नाही
आणि आपली लाल परी चालले,
उद्या selection झालं बाबा.
लाल परी.
हो, इथेच राहतो तो तन्मय.
कशात झालं?
तन्मय तन्मय इथे राहतो.
आणि आपण आलोय आता
अरे बाबा, तन्मय इथेच राहतो.
कारवांची वाडी.
सांग
पाहू शकता इकडे कारवांच्या वाडीला पोहोचलो आपण.
ऋषभ पुढे
आदर ऋषभ,
सगळं सांगतोय, आता इथं आलोय, आता मग इथं आलोय.
ऋषभ हातात धर आणि बॅक कॅमेरा कसं करायचं माहित आहे ना?
ते माझा मित्र राहतो. बोलत राहा, बोलत राहा.
माझा इथे मित्र राहतो.
इथं पकड, इथं इथं पकडायचं खाली.
इकडे पण दाखव.
धर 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 रे.
तू धरून ठेव.
हा धर, बोला.
माझा इथे मित्र राहतो कारवंटवाडीच्या इथे, तिकडे आतमध्ये टाकीच्या इथे,
हा कुठे कुठे?
आतमधी आतमधी
टाकीच्या इथे आतमध्ये. तन्मय कुठला? तन्मय तन्मय तन्मय.
इथे सांगता खेडशीचं देऊळ.
खेडशीचे एक देऊळ आहे, तिथे पण एक मित्र राहतो.
हा
आतमधी.
तिथे तिथे त्याची व्हॅन वगैरे जाते.
हा,
आता खेडशीचं देऊळ आहे.
तर रोना काय झालंस काय?
हा रोजा आता बघूया भेटतील काय.
ते दुसरं काय तर तुला भेटेल ना भाई. कुरट कुरट.
कुठे कुठे?
कुर्टे कुर्टे आळंबी
तीन लोक लाईव्हला जॉईन आहेत, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. हा कुठला रोड आहे जरा कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आपण पोहोचलो आहे कुठे बघा, महालक्ष्मी मंदिर, रत्नागिरीचं फेमस मंदिर.
देवाची
मुंबई गोवा हर्षल मांडवकर हाय. मुंबई गोवा हायवे आहे ना? हो, मुंबई गोवा हायवे आहे.
इकडे नाही ते कमेंट दिसत.
माहित नाही, कमेंट तिथं नाही दिसणार.
माझ्या मम्मीच्या मोबाईलवर
मौसम है बड़ा
चार लोक लाईव्हला जॉईन आहेत, धन्यवाद.
सगळ्यांना दिसतात.
एक लाईक करा. हा कोणता रोड आहे जरा कमेंट करून नक्की सांगा. बघा मौसम बघा काय,
View view.
बघा पावसाचं वातावरण वाटतंय.
हे का अनंत वस्तू भंडारा नवीन झालाय बघा मित्रांनो.
साक्षात
अनंत वस्तू भंडारा खेडशीमध्ये पोहोच. खेडशी ना
खेळशी खेळाशी
आम्ही पोहोचलो आता खेडशीत, चाललोय गावी.
तुझे नाव
लाईव्हला जरा एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा, डबल टॅप.
चंद्रभागा
कोण कोण लाईव्ह असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला विठ्ठल जय जय विठ्ठला विठ्ठल.
पुढे बघू शकता आपली रत्नागिरी दापोली बस आहे.
अंतरंगी बाया, अंतरंगी बाया, अंतरंगी बाया,
दापोली बस, रत्नागिरी दापोली इथल्या डेपोची गाडी आहे बघा. रत्नागिरी दापोली, रत्नागिरी दापोलीची बस आहे.
नाही.
एकानेच कमेंट केलं
अवंतरीचे हवे जसे जुई फुल,
तिकडे तर दिसत नाही.
अवकंतरीचे हवे जसे जुई फुल, स्वतःच्याच सुगंध, स्वतःच्याच सुगंध, स्वतःलाच भावले
करायला जातात.
आहे का?
तुझे
हा हा.
चंद्रभागवरी तुझे नाव, चंद्रभागवरी तुझे.
हॅलो हॅलो हॅलो, बटन दाबू नको, बोलायचं काय काय बोल. बघा रिकाला व्ह्यू बघा, असं बोल फक्त, दाबू नको.
हॅलो, बघा आता इथे सुंदर हिरवागार थंडगार म्हणजे पानवलचा धबधबा पण आहे.
हा रोड काय अजून एक वर्षभर तर होणार नाही असं वाटतंय.
तुम्हाला माहिती असेल तर तिथे कमेंट करा. मी सांगतो पानवलचा धबधबा कुठे आहे.
गजानना श्री गणराया आदिबंधू
अरे इथून आतमध्ये
रत्नागिरी देवरुख,
मोरया, गजानना श्री गणराया
ते देवरुख डेपोची बस आहे.
धबधबा
रत्नागिरी डेपोची बस आहे.
श्री गणराया आदिबंधू तुझ
पाऊस आला काय?
आता आम्ही पाण्यात आलो आहे आणि आम्ही आता साई गेटला पोहोचणार आणि गणपती विसर्जन करायला जाणार.
मोरया, गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री
आणि
विसर्जन जाऊन तर खेळणारच आहे,
गणराया आदिबंधू तुझ मोरया.
आणि
खेळणार. आज गावठी कोंबडी, गावठी कोंबडी.
कुठे चालले गावठी कोंबडी खायला?
आज गटारी आहे आमची, गटारी
गटार गटार तर बुधवारी आहे
आज आहे. आज
आज.
आमची आज.
लाईक करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
इकडचा कोकणातील व्ह्यूज बघा मित्रांनो. हा इकडे तर खतरनाक वाटत नाही.
कमेंट पण करा, भरभरून कमेंट करा.
आता आम्ही मेन हायवे हातकणंगल्यावर आलो.
आता आम्ही मेन हायवेला आलो आहे. आता हातकमा जवळ आहे.
कन्हैया सुंदर
गंगा जवळ आलाय.
देऊन
वडापाव आहे.
प्रसन्न
निवीत गेल्यावर तुम्हाला फेमस वडापाव दाखवीन तुम्हाला.
कुठला?
एकदम स्वादिष्ट असतो.
निवळीतला?
हा.
निवळीतला उघडला असेल दुकान.
नसेल मला तर वाटतं, पण बघूया.
चल, जाताना वडापाव खाऊया आपण. हे गाणं लाव मग.
आता गाणं चालू ठेव, एक गाणं लावूया.
हा. त्यांना आवाज येत नाही गाण्याचा. म्यूट केलाय.